नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, Khedyatil Mulaga या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. तर मंडळी, आजचा जो विषय आहे तो लाडक्या बहिणींसाठी आहे. ठीक आहे, कोणत्या लाडक्या बहिणींसाठी, की ज्या लाडक्या बहिणींना 6 हप्ते मिळालेले आहेत आणि जो 7वा हप्ता आहे जानेवारी महिन्याचा तो मिळालेला नाही. तर का नाही मिळाला, कारण कोणता आहे, त्यांच्याकडे नाही चारचाकी वाहन आहे, नाही त्या बहिणीचं जे उत्पन्न आहे त्या महिलेचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर आहे, नाही ते कोणत्या अटी आणि नियमामध्ये बसत नाही, तरी पण त्या महिलेला जे आहे 7वा हप्ता मिळालेला नाही. का नाही मिळाला, तुमच्यापर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये का नाही आला, तर तुम्हाला फक्त एक काम करायचं आहे. ते कोणतं काम करायचं आहे मी समोर सांगणार आहे. ठीक आहे, तुमच्याकडे तुम्ही जे आहे कोणत्याच नियमामध्ये कोणत्याच अटीमध्ये बसत नाही, जी लाडकी बहीण कोणत्याच नियमामध्ये आणि अटीमध्ये बसत नाही. ठीक आहे, जे नियम आहेत, जिच्या घरी सरकारी ड्युटी नाही आहे, ठीक आहे, चारचाकी वाहन नाही, कोणत्याच नियमामध्ये जेवढे नियम आहेत त्या नियमामध्ये समजा लाडकी बहीण बसत नसेल आणि तिला समजा जानेवारीचा जो 7वा हप्ता आहे जो वितरित झाला आहे तिला मिळाला नसेल, तर तिनं फक्त एकच काम करायचं आहे. ते कोणतं काम करायचं आहे तर मी समोर सांगतो. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे लाडक्या बहिणींसाठी, कारण भरपूर महिलांचे मला कॉल आलेले आहेत की सर 6 हप्ते मला मिळालेले आहेत, पण जो 7वा हप्ता आहे तो अजून मला मिळालेला नाही. माझ्याकडे पिवळं आणि किंवा केशरी रेशन कार्ड आहे, माझ्याकडे नाही चारचाकी वाहन नाही, कोणत्या नियमामध्ये मी बसत नाही आणि अटीमध्ये बसत नाही, तरी पण मला जो 7वा हप्ता आहे तो मिळालेला नाही आहे. तर का नाही मिळाला, माझ्यातून कोणती चूक झाली, असे ते मला प्रश्न विचारत आहेत. कमेंटमध्ये पण विचारत आहेत आणि कोणी कोणी तर कॉलसुद्धा मला करत आहेत किंवा व्हॉट्सअप मला करत आहेत. ठीक आहे, तर त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आणि का नाही मिळाला ते पण मी सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची जी बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका. तर चला मंडळी, आपला महत्त्वाचा व्हिडिओ आपण लवकरच सुरू करूया. तर बघा, राज्य सरकारने ही योजना चालू केली निवडणुकीपूर्वी. ठीक आहे, 6 हप्त्याचे पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा केलेले आहेत. ठीक आहे, आणि जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर, आणि जो आता 7वा हप्ता आहे तो 2 कोटी 41 लाख महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. पण अर्ज गेले होते 2 कोटी 63 लाख, म्हणजे 20 लाख महिलांचे अर्ज जे आहेत ते पूर्णपणे बाद केले आहेत. 20 नाही पण 17 ते 18 लाख महिलांचे अर्ज पूर्णपणे बाद केले आहेत. पण त्याच्यामध्ये अशा काही महिला आहेत ज्या नाही नियमामध्ये बसत आहेत, ज्या महिलांकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे, ठीक आहे, पांढरं तर सोडूनच द्या, पिवळं आणि केशरी रेशन कार्डवाल्या महिलांना सुद्धा पैसे मिळाले नाही. नाही तिच्या घरी चारचाकी वाहन आहे, नाही तिचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर आहे, नाही तिच्या घरून तिच्या कुटुंबामधून 4-5 महिलांनी लाभ घेतलेला आहे, असंही नाही आहे. कोणत्याच नियमामध्ये ती महिला बसत नाही, तरी पण तिला जो 7वा हप्ता आहे लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा, तो तिला मिळाला नाही. का नाही मिळाला? तर बघा, एकच सांगत आहे, का नाही मिळाला लक्षात घ्या. निवडणुकीपूर्वी तुमचे सगळ्या महिलांचे अर्ज फटाफट फटाफट अप्रूव्ह करून टाकले होते, कारण निवडणूक होती समोर. आता निवडणूक झाली आहे, अर्ज छाननी चालू आहे. कोणकोणत्या महिलांचे मला असे पण कॉल येऊन राहिले, माझ्याकडे चारचाकी वाहन आहे, पण ते कसं आहे, सवाऱ्यासाठी आहे. तर ते म्हणतायत की तुम्ही सांगा सरकारला की काही उदरनिर्वाहासाठी सुद्धा त्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे. तर माझ्या सांगल्याने काही होत नाही, मी सरळ सांगत आहे, माझ्या सांगल्याने काही होत नाही. तुम्ही हा व्हिडिओ लाईक करा, पसरवा, शेअर करा, सरकारपर्यंत ही गोष्ट जाऊ द्या. कारण ज्या महिलेकडे चारचाकी वाहन आहे, कशासाठी? उदरनिर्वाह म्हणजे कुटुंब चालवण्यासाठी चारचाकी वाहन आहे. कोणकोणत्या महिलाकडे फॅमिलीसाठी आहे, पण कोणकोणत्या अशा महिला ज्याच्याकडे चारचाकी वाहन आहे ते फक्त कुटुंब चालवण्यासाठी, उदरनिर्वाह भागवण्यासाठी त्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, ठीक आहे. त्या पण महिला याच्यामधून बाद झाल्या आहेत. माझ्या मोहल्ल्यामध्ये, माझ्या गल्लीमध्ये सुद्धा एका महिलेला आलेलं नाही, कारण तिच्या घरी चारचाकी वाहन आहे. ते फॅमिलीसाठीच आहे, तिचं बरोबर आहे, ते नियमामध्ये बसते, अटीमध्ये बसते. तिचा अर्ज बाद झाला आहे, तिला पैसे जे आहे 7व्या हप्त्याचे मिळाले नाही, ठीक आहे. तर कोणत्या महिला अशा आहेत ज्या नियमामध्ये बसत नाही, कोणत्याच नियमामध्ये जे लाडकी बहीण योजनेचे नियम आणि अटी आहेत त्यामध्ये बसत नाही, पण तिला 7वा हप्त्याचे पैसे मिळाले नाहीत. का कारण एकच आहे, लक्षात घ्या, कारण एकच आहे, फक्त आणि फक्त आणि फक्त एकच कारण, ते बघा, ते म्हणजे तुमचं आहे बँक अकाउंट. बँक अकाउंट कारण म्हणजे कसं आहे, तुम्ही जे आहे 2 ते 3 वर्ष झाले तुम्ही त्याच्यामध्ये व्यवहार केलेला नाही, ठीक आहे. तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेला लिंक आहे, तुमचं DBT active आहे, सगळं आहे, आजपर्यंत तुम्हाला पैसे आले आहे 6 हप्त्याचे, पण जे आहे ते तुम्ही त्या अकाउंटची, तुमच्या अकाउंटची, त्या पासबुकची तुम्ही KYC केलेलं नाही आहे, कारण 2 ते 3 वर्ष तुम्ही थकीत ठेवल्या होत्या. आता हे जे आहे 6 हप्ते मिळालेले, पण तुमची जी KYC आहे, मेन KYCचा एक फॉर्म मिळतो, तो भरून बँकेमध्ये सबमिट करावा लागतो. समजा 1-2 वर्ष आपण समजा व्यवहार केला नाही तर KYCचा एक फॉर्म भरावा लागतो, तो फॉर्म भरा. ज्या महिलेला मिळेल, ज्यांच्या कोणत्या महिलेला सांगत आहे ज्या नियमामध्ये बसत नाही, जिच्याकडे चारचाकी वाहन नाही, उत्पन्न 2.5 लाखाच्या वर नाही, ठीक आहे, जे नियम आहेत त्या नियमामध्ये बसत नाही त्या महिलेला मी सांगत आहे, तुमच्या जी पासबुकची आहे, ज्या अकाउंटमध्ये पैसे आले आहेत 6 हप्त्याचे लाडकी बहीण योजनेचे, त्या अकाउंटचं तुम्ही आधी KYC करा. बँकेमध्ये जा, KYCचा फॉर्म घ्या, ठीक आहे, आधी KYC करा. KYC केल्यानंतर तुमचं आधार कार्ड असेल लिंक, तुमचं DBT active असेल, ठीक आहे. DBT कसं चेक करायचं मी ते पण व्हिडिओ सांगितलं आहे, 2 ते 3 प्रकारे आपल्याला चेक करता येते. तुमचं DBT active असेल पण तुमची जी KYC आहे ती तुम्ही केलेली नव्हती, तुम्ही आधी बँकेमध्ये जा आणि तुम्ही जे KYC आहे ते सर्वात प्रथम करून घ्या. KYCचा फॉर्म भरा आणि जे आधार कार्ड, पासबुकची झेरॉक्स आणि फोटो लागतात ते घेऊन जा आणि KYCचा फॉर्म फिल करून ते डॉक्युमेंट जोडून तुम्ही सबमिट करून द्या. तुमची KYC 4 ते 5 दिवसामध्ये होऊन जाईल. ठीक आहे, 4 ते 5 दिवस नाही, 10 दिवस लागतील पण होऊन जाईल. पण तुमच्या पासबुकची, तुमच्या बँकेमध्ये जे पासबुक ज्याच्यामध्ये 6 हप्ते आले आहेत लाडकी बहीण योजनेचे, त्या पासबुकमध्ये तुम्ही त्या पासबुकची आधी KYC करा, त्या अकाउंटची KYC करा, तरच तुम्हाला जो आहे समोरचे हप्ते तुम्हाला मिळत राहतील. तुम्ही समजा कोणत्या महिलांसाठी मी अजून पण सांगत आहे, त्या महिलांसाठी ज्या नियमामध्ये अटीमध्ये बसत नाही त्या महिलांसाठी फक्त, आणि ज्या नियमामध्ये अटीमध्ये बसत आहेत त्यांचे ज्यांना पैसे मिळाले नाही, ज्याच्या घरी 4 चाकी वाहन आहे, उत्पन्न 2.5 लाखाच्या वर आहे, त्यांना नाही मिळाल्या, त्यांना त्या महिलांना आता या समोर पण मिळणार नाही. ठीक आहे, आपण ज्या महिला अटीमध्ये बसत नाही त्यांनी एवढंच काम करा, तुमच्या बँकेमध्ये जा, तुमच्या अकाउंटची KYC करून घ्या लवकरात लवकर, तरच तुम्हाला पैसे मिळून जाणार आहे. ठीक आहे, ज्या महिलेकडे पिवळे रेशन कार्ड आहे किंवा केशरी रेशन कार्ड आहे त्या महिलांना मी सांगत आहे, ज्या नियमामध्ये आणि अटीमध्ये बसत नाही त्याच महिलांना मी सांगत आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, आधी तुम्ही बँकेमध्ये जा आणि KYC करा. आणि पोस्टाचं खातं जर काढलं असेल नवीन, जे आत्ता आता काढले पोस्टाचं खातं, त्यांना काही टेन्शन नाही, त्यांनी KYC करायची नाही, काही करायची गरज आहे. ठीक आहे, त्यांना मिळून जाणार आहे, टेन्शन घ्या नको. ओके, पण ज्याचे बँक ऑफ महाराष्ट्राचं खातं आहे किंवा स्टेट बँकेचं खातं आहे, अलग अलग बँकेचं खातं आहे, तिने ज्या महिलेने 2 वर्ष काही व्यवहार केला नाही, आधी तुम्ही जा आणि KYC करून घ्या, KYCचा फॉर्म भरा, तुम्ही जे डॉक्युमेंट सांगितले आधार कार्ड, फोटो आणि पासबुकची झेरॉक्स घेऊन जा. ठीक आहे, पासबुकसुद्धा घेऊन जा. ठीक आहे, KYC करून घ्या, तर तुम्हाला पैसे समोर मिळत राहतील, अन्यथा मिळणार नाही, लक्षात घ्या. लाडक्या बहिणींना मी सांगत आहे. तर मंडळी, हीच होती आजची माहिती. काही प्रश्न असतील तर माझा नंबर आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा, मला व्हॉट्सअप करा किंवा कॉल पण तुम्ही करू शकता किंवा मला कमेंटमध्ये पण तुम्ही सांगू शकता. ठीक आहे, तर मंडळी हीच होती आजची माहिती. तर मंडळी माहिती समजली असेल आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, अशीच नवनवीन माहिती आणि योजनाबद्दल माहिती घेऊन भेटूया आपण उद्याला. नमस्कार.